आम्हाला एक वर्षापासून Fellowship नाही आहे. आम्ही फक्त फेलोशिपच्या भरोशावर इथं आलेलो आहे. आम्ही सगळ्या मुली आहोत आणि त्या मुली पण घरचे काही सपोर्ट करत नाही आम्हाला. तुमचं शिक्षण घ्यायचं तर तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने घ्या म्हणतात.
नाही की सारथी संस्था बंदच करायची आणि मराठ्यांच्या पोरांना कुठल्याही प्रकारचं आम्हाला आता इथून पुढे काही द्यायचं नाही, म्हणून आम्ही एक वर्ष झालं तुम्हाला Fellowship देत नाही, असं तरी राज्य सरकारने स्पष्ट करावं, म्हणजे आम्ही ते शिक्षण सोडून देऊ.
पण आमची अशी विनंती आहे की जे आम्हाला भेटतंय कमीत कमी ते तरी आम्हाला वेळेवरती द्या. म्हणजे एक एक वर्ष जर आम्हाला Fellowship मिळत नसेल तर Fellowship करायची कशी?
नमस्कार, मी संतोष साबळे, LetsUpp मराठीमध्ये स्वागत आहे आपलं. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये आहे, Chatrapati Sambhaji Nagar येथे. आणि गेल्या अनेक दिवसापासून जुलै 2024पासून सारथीच्या विद्यार्थ्यांना जी Fellowship भेटती ती आत्तापर्यंत PhDची Fellowship जी भेटती ती आत्तापर्यंत भेटलेली नाही. तब्बल आता जवळपास एक वर्ष होत आलेलं आहे. आणि ह्याच संदर्भात माझ्यासोबत काही विद्यार्थी आहे जे PhD करताय, जे संशोधन करताय ते विद्यार्थी, आणि त्यांना काय अडचणी येतात की तब्बल जवळपास एक वर्ष होत आला आणि त्याच्या संदर्भात त्यांना जी Fellowship भेटत नाही. तर माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की तुमची नेमकी त्यांची अडचण काय या संदर्भात. काय सांगाल की आपली काय अडचण आहे नेमकी विद्यापीठामध्ये समजा जी Fellowship भेटते आपल्याला की राज्य सरकारकडून, तर त्याच्या संदर्भात काय अडचणी आणि काय काय तुमचं भावना काय?
आम्हाला झालं एक वर्षापासून, आम्हाला एक वर्षापासून Fellowship नाही आहे. आम्ही फक्त फेलोशिपच्या भरोशावर इथं आलेलो आहे. आम्ही सगळ्या मुली आहोत आणि त्या मुली पण घरचे काही सपोर्ट करत नाही आम्हाला. तुमचं शिक्षण घ्यायचं तर तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने घ्या म्हणतात आणि एक वर्ष झालं तसं आम्हाला Fellowship नाही आहे. आम्ही कसं काय शिक्षण घ्यायचं ते तुम्ही सांगा.
म्हणजे नेमकं अडचणी काय, तुम्हाला काय सांगितलं जातं या Fellowship आता भेटत नाही याच्या संदर्भात काय सांगितलं जातं?
आम्हाला एक वर्षापासून Fellowship नाही आहे आणि ते सांगतायत की निधी नाही आहे आणि ऑलरेडी निधी त्यांनी वरतून पोस्ट केलंय, पण तरी ते म्हणतात की निधी नाहीये, निधी नाहीये असंच बोलतात ते.
याच्यावर संशोधनासाठी काय परिणाम होतो नेमका?
आम्हाला पेपर पब्लिश करता येत नाही सर. आमचे जे इन्स्ट्रुमेंट वगैरे लागतात ते घेता येत नाहीयेत आम्हाला आणि फीस पे करता येत नाही आम्हाला याची युनिव्हर्सिटीची. पुन्हा जॉबही करू देत नाही आम्हाला.
ओके, तर काही विद्यार्थी आहेत त्यांच्या संदर्भातले आपण जाणून घेऊया की सर नेमकं काय सांगाल, काय काय अडचणी, काय समस्या आहे तुमचं? झालं एक इतक्या दिवसापासून Fellowship भेटत नाही, संशोधनाचं कार्य कुठं थांबलं आहे का, त्याच्याबद्दल काय अडचणी तुमच्या?
नमस्कार, मी राहुल निकम, संशोधक विद्यार्थी, सारथी, Chatrapati Sambhaji Nagar. जुलै 2024पासून जवळपास आता एक वर्ष झालेत. सारथीच्या अंतर्गत जे मराठा समाजातील PhD करणारे संशोधक विद्यार्थी आहेत त्यांना आज तागायतपर्यंत ना त्यांचा घरभाडे भत्ता, आकस्मिक निधी, कंटंजन्सी आणि PhDची जी Fellowship असते ती मिळालेली नाही आहे. आता आजपर्यंत आम्ही कशी तरी उसनवाऱ्या करून आजपर्यंत आम्ही आमचं शिक्षण करत आलो. एक 11 महिने झाले जवळपास. आता पुढच्या महिन्यात त्याला 12 महिने कंप्लीट होत आहेत, पण पुढच्या महिन्यात आमच्याकडे पैसेच राहिलेले नाही आता भरण्यासाठी. जर आम्ही विद्यापीठाची जी काही परीक्षेची फीस असते किंवा आमचे जे काही प्रोग्रेस रिपोर्टचे पेमेंट असते ते जर आम्ही करू शकलो नाही तर आमचे ॲडमिशन आता रद्द होणार आहेत. आणि याला सर्वस्वी जबाबदार सारथी संस्था त्यांचं जे मंडळ आहे ते अयोग्य पद्धतीने काम करत असल्यामुळे वेळोवेळी ह्या विद्यार्थ्यांना त्रास होतो आहे. वेळेवर कधीच आमची Fellowship आमच्या खात्यावरती जमा होत नाही आणि राज्य सरकारही आमच्याकडे आम्ही वेळोवेळी त्यांना निवेदनं दिली, मागण्या केल्यात की आमच्याकडे लक्ष द्या. सरकार म्हणतं आम्ही निधी दिला, संस्था म्हणते निधी आला नाही. नेमकं कोण खरं बोलते कोण खोटं बोलते आम्हाला काही माहीत नाही. पण यांच्या या राजकारणापायी मराठा समाजामध्ये जे होतकरू विद्यार्थी आहेत, जे उच्च शिक्षण घेण्याच्या या प्रवाहात आले, ते आता कुठेतरी बाहेर फेकण्याचा प्रयत्न काही तत्वांकडून चालला आहे का, इथे हे बघणं आता गरजेचं आहे की मुद्दामून हे विषय चालू आहे. कारण इतर ज्या संस्था असतील, बार्टी असेल, महाज्योती असेल, त्या विद्यार्थ्यांचे रेग्युलर त्यांना जे काही फेलोशिपची अमाऊंट आहे ती पडत आहे. मग फक्त मराठा समाजातील संशोधक विद्यार्थ्यांना गेल्या एक वर्षापासून Fellowship का दिली जात नाही, हा आता एक संशोधनाचा विषय झालेला आहे. वेळोवेळी आम्ही त्यांना निवेदनं दिली, उपोषणं केली, सरकारलाही सांगितलं आहे, त्यानंतर संस्थेलाही सांगितलं आहे, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा योग्य प्रतिसाद आजपर्यंत आम्हाला दिला नाही. आता आम्हाला याच्यामध्ये विषय असा झालेला आहे की याच्यामध्ये नियम असतात की PhDची Fellowship घेत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कुठे जॉब करता येणार नाही, त्यामुळे आम्हाला कुठे कामधंदाही करता येत नाही आणि आम्ही पूर्णपणे या फेलोशिपवरती अवलंबून असतो. मुळात आम्हाला मिळणारी जी काही Fellowship आहे ती ऑलरेडी कमीच मिळते, कारण आम्हाला सायन्समध्ये ज्यावेळेस एखादी टेस्ट करायची असते त्या टेस्टसाठी जवळपास 50 ते 60 हजार रुपये एका टेस्टिंगसाठी खर्च येतो आणि मुळात आम्हाला Fellowship महिन्याला येते किती 50,000 रुपये आणि आम्हाला एका महिन्यात कमीत कमी 3 ते 4 टेस्ट करावं लागतं. उलटा खर्च तो ऑलरेडी कमी, जो आम्हाला जो काही खर्चाची अमाऊंट मिळते ती कमी मिळते, तो खर्च जास्त आहे आणि त्यातही ती मिळत नसल्यामुळे आता आम्ही करावं काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आमच्यासमोर आता उभा राहिलेला आहे.
आत्ताच तुम्ही म्हणाले की महाज्योती आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांची Fellowship टायमावर जाते, मात्र तुमची भेटत नाही. नेमकं काय असं काय होतं, नेमकं काय जाणवलं तुम्हाला?
आता मराठा समाजाचा विषय काय आता या राज्य सरकारच्या मनात आहे ह्या त्या राज्य सरकारने सांगावं की तुम्हाला द्यायची नाही की सारथी संस्था बंदच करायची आहे आणि मराठ्यांच्या पोरांना कुठल्याही प्रकारचं आम्हाला आता इथून पुढे काही द्यायचं नाही म्हणून आम्ही एक वर्ष झालं तुम्हाला Fellowship देत नाही, असं तरी राज्य सरकारने स्पष्ट करावं. म्हणजे आम्ही ते शिक्षण सोडून देऊ. राज्य सरकारने सरळ सांगावं की आम्हाला तुम्हाला शिकवायचं नाही आहे, तुम्ही शिकले तर उगा आम्हाला उगा प्रश्न विचारतील. हा विषय असा झालेला आहे की प्रस्थापित मराठ्यांविरुद्ध विस्थापित असा झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी वाटते की उच्च शिक्षणात हा जो गरीब मराठा आहे तो येऊ नये असंच आम्हाला यातून दिसतंय. आता
अजूनही काही संशोधक विद्यार्थी माझ्यासोबत की नेमकं आता हे तुमच्या पुढं आव्हानं काय काय असणार आहे? आता ही एक वर्षापासून झाले तर Fellowship भेटत नाही, याच्या संदर्भात काय वाटतं?
इथे नमस्कार, माझं नाव श्रीकांत सरवदे, सारथी संशोधक विद्यार्थी, छत्रपती संभाजीनगर. जो तो प्रश्न तुम्ही विचारला, खूप महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे, त्याला ॲप्रिशिएट करतो मी. आता आव्हानं म्हणायला जर गेलं तर पाठीमागच्या एक वर्षापासून जे काही विद्यार्थी इथं संशोधन करतात, वेगवेगळी रिसर्च सेंटर इथं अवेलेबल आहेत. विद्यापीठ असेल, त्याचे डिपार्टमेंट असतील किंवा विवेकानंद कॉलेज असेल किंवा देवगिरी कॉलेज असेल, छत्रपती कॉलेज असेल, इथं राहणारे विद्यार्थी प्रॉपरचे खूप कमी आहेत. मी तर म्हणतो फक्त 10% संशोधक विद्यार्थी फक्त छत्रपती संभाजीनगरचे मूळचे विद्यार्थी आहेत. बाकी सगळे मराठवाड्यातील परभणी असेल, जालना असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद म्हणजे धाराशिव असेल, बीड असेल, इथून हे विद्यार्थी इथं राहायला येतात. तर त्यांना HRS जर मिळत नसेल, होम रेंट अलाउन्स म्हणजे आपण ज्याला की घरभाडे भत्ता म्हणतो, तर ते कशा प्रकारे इथं राहतील आणि खायचं काय? आणि जवळपास सर्व विद्यार्थ्यांचं वय जे आहे ते आता 30, 32, 34, 35 अशा प्रकारचं आहे. आणि या वयामध्ये ऑलरेडी काही लोकांच्या पाठीमागे त्यांचा संसार आहे, ते त्यांचा संसार बघतील का संशोधन पूर्ण करतील? कारण ऑलरेडी आमचे 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता JRF to SRF आमचं झालेलं आहे. यामध्येही कसं करतं सरकार जे आहे की महाज्योती असेल किंवा बार्टी असेल त्यांना 20% जो आहे तो घरभाडे भत्ता जो आहे तो मिळतो आणि आम्हाला जो आहे तो 18% मिळतो. तिथं पण दुजाभाव आहे. त्यानंतर डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून आम्हाला भेटत नाही. डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून बार्टी आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना Fellowship मिळते.
याच्या संदर्भात तुम्ही सरकारकडे काही वेळोवेळी पत्रव्यवहार काही असं काही केलंय का? नेमकं काय
सर, मी स्वतः 2021पासनं माझे जे काही सहकारी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, आम्ही 2021पासून याचा पाठपुरावा करतोय. जेव्हापासून पेटची एक्झाम आम्ही दिली, जसंच आमचं कन्फर्मेशन आम्हाला मिळालं, रजिस्ट्रेशन आमचं PhDला झालं, वेळोवेळी आमचे स्वतःचे जे लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री आहेत, विविध सारथीचे जे काही संचालक आहेत, त्यांचं पूर्णपणे संचालक मंडळ आहे, तिथे जे काही ऑफिसर्स आहेत, अधिकारी, सर्वांना जाऊन आम्ही निवेदन दिलं, तोंडी पण आम्ही ते मागणी केली. आणि यासाठी आम्ही खूप मुंबई दौरा केला, पुणे दौरा केला, आंदोलनं केली, इवन उपोषणंसुद्धा केली, पण कुठल्याही प्रकारचं सरकारकडनं याच्यावरती पाऊल उचललं गेलं नाही. आमचं ऑलरेडी 1 वर्षाचं तर नुकसान झालेलंच आहे. या चारीमध्ये पण 18%च आम्हाला मिळतं, 2% कमी मिळतं महाज्योती बार्टीच्या बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा. पण आमची अशी विनंती आहे की जे आम्हाला भेटतंय कमीत कमी ते तरी आम्हाला वेळेवरती द्या. म्हणजे एक एक वर्ष जर आम्हाला Fellowship मिळत नसेल तर Fellowship करायची कशी? ठीक आहे, ह्युमन सायन्सचे जे ह्युमॅनिटीजचे विद्यार्थी जे आहेत त्यांना ठीक आहे बाबा, पण सायन्सच्या विद्यार्थ्यांचे तर प्रॅक्टिकल्स असतील, त्यांना एक एक गोष्ट विकत घ्यावी लागते. आणि आम्हाला पण साधं झेरॉक्स जरी घ्यायला गेलं तर आज 2 रुपयाला एक झेरॉक्स आहे. कोणी देणार आहे का आम्हाला फुकट झेरॉक्स? कोणीच देणार नाही आहे.
हे सारथीचे विद्यार्थी होते आणि यांची जी समस्या आहे की ती Fellowship भेटत नसल्यामुळे त्यांना एक ना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतात. इथं बरेचसे विद्यार्थी हॉस्टेलला राहतात, बरेचसे रूम करून विद्यार्थी राहतात आणि त्यांना संशोधनासाठी मोठा खर्च पण येतो. त्यांचं ते आत्ता त्यांच्या बोलण्यातून जाणवलं आपल्याला. LetsUpp मराठीसाठी संतोष साबळे, छत्रपती संभाजीनगर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.